नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी स्पेशल चॅनलमध्ये. तुमच्याही घरी मोगऱ्याचं झाड आहे पण त्यांना कळ्या आणि फुलं अजिबात येत नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. मी एक छोटंसं कटिंग लावलं होतं आणि हे जे झाड आहे ते खूप वाढलं होतं पण त्याला फुलं येत नव्हती. तर मी काय केलं, अगदी छोटंसं कटिंग ठेवलं आणि बाकीचं पूर्ण कट करून टाकलं. त्यानंतर पुन्हा हे झाड वाढलं पण त्याला एकच फूल आलं आणि त्याला अजिबात फुलं आली नाही त्यानंतर. तर मी म्हटलं असं कसं झाड याला फुलं काय येत नाही. वेगवेगळी खतंसुद्धा मी याला दिलेली आहेत तरी पण याला फुलं आली पण नाही. त्यानंतर मग मी एक ट्राय केलं आणि पंधरा दिवसामध्येच तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या याला कळ्या आल्या आल्या आहेत आणि फुलं जे सुद्धा आहेत ना ते पण फुलं अशी मोठी आहेत. प्रत्येक फांदीला इथं कळ्या आहेत. मी तुम्हाला दाखवते, प्रत्येक फांदीला चार चार पाच पाच अशा इथे कळ्या आपल्याला दिसत आहेत आणि फुलं मोठी मोठी होत आहेत. तर ज्या काही छोट्या फांद्या असतील ना त्यालासुद्धा फुलं येत आहेत. तर पहा, एक छोटीशी फांदी इथे आली आणि त्यालासुद्धा छोटीशी कळी इथे यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक माझं माझ्याकडे मोगऱ्याचं झाड आहे, खूप छोटंसं आहे ते. तर मी म्हटलं आता याला ते खत देतच आहे तर यालासुद्धा देते, म्हणून मी ह्या छोट्याशा यालासुद्धा दिलं आणि इथेसुद्धा अशी छान अशी फुलं आलेली आहेत, कळ्यासुद्धा येत आहेत. अगदी छोटंसं झाड आहे आणि त्यालासुद्धा भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर जर तुमच्या पण घरी मोगऱ्याचं झाड असेल आणि त्याला कळ्या फुलं येत नसतील किंवा अगदी कमी येत असतील तर तुम्ही ट्राय करा. तर हे आहे एप्सम सॉल्ट, जिथे आपण झाडं वगैरे घेऊन येतो, माती वगैरे खतं घेऊन येतो, त्यांच्याकडेच हे होतं. वीस रुपयाला मी हे पॉकेट आणलेलं आहे. तर हे पहा, हे अशा पद्धतीचं आहे. एप्सम सॉल्ट म्हणजे काय, याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फेटचं मिश्रण असतं, त्याच्यापासून हे एप्सम सॉल्ट बनलेलं आहे. असे छोटे छोटे हे गोल गोळे असतात. तर हे दोन प्रकारे आपण वापरू शकतो, एक तर पाण्यामधून आणि एक आपण डायरेक्ट अर्धा चमचा किंवा झाड लहान असेल तर आणखीन कमी आपण हे द्यायचं आहे, जास्त प्रमाणात द्यायचं नाही, नाहीतर त्याच्यामुळे झाडाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मी हे एक लिटर पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा हे सॉल्ट टाकायचं आणि ते मिक्स करून आपण हे झाडाला देणार आहोत. आणखीन एक म्हणजे तुम्ही हे डायरेक्ट झाडाच्या मातीमध्ये सुद्धा मिक्स करू शकता आणि त्यानंतर त्याला तुम्ही पाणी देऊ शकता. पंधरा दिवसातून एकदाच आपल्याला हे द्यायचं आहे, असं तुम्ही दर पंधरा दिवसांनी देऊ शकता. जर कुंडी छोटी असेल तर त्याला कमी प्रमाणात जेवढं तुम्ही पाणी देता तेवढंच द्यायचं आहे. एकदम पूर्ण एक लिटर बनवलं आहे म्हणून पूर्ण द्यायचं नाही. आता मी हे माझ्याकडे जे सफेद रंगाची फुलं आहेत त्यांना देणार आहेत. तर मी चुकून हे जे अपरा गोकर्णाचं जे फूल आहे ना यालासुद्धा दिलं होतं. तर काय झालं, याचा जो निळसरपणा आहे ना फुलाचा तो कमी झाला होता, अगदी सफेद झाले होते. आता वेगवेगळं ट्राय केल्याच्या नंतर त्याला जरा निळसर असा रंग येत आहे. तर फक्त जे सफेद फुलं आहेत ना त्यांना द्या, बाकीच्या कुठल्या झाडांना देऊ नका, नाहीतर त्याचा रंग जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा मोगऱ्याचं जर झाड असेल तर त्याला आणखीन वेगळ्या प्रकारे कोणतं खत देता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.